व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही ज्या क्लिप्स बघितल्या त्या क्लिप्समध्ये तुम्ही ज्या पावत्या बघितल्या तो सन्मान निधी अनेक सदस्यांनी प्रपंच परिवारासाठी पाठवलेला आहे, ज्याचा विनियोग आपण प्रपंच परिवाराच्या ज्या योजना आपण राबवणार आहोत त्यासाठीच करणार आहोत. अजून जर तुम्ही परिवाराचं सदस्यत्व घेतलं नसेल तर कृपा करून तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जो सन्मान निधी द्यावा वाटतो तो द्या आणि प्रपंच परिवाराचे सदस्य व्हा. आपल्याच hindu माता बंधू भगिनी यांच्या प्रगतीमध्ये थोडासा वाटा उचला. परिवाराच्या योजना या फक्त परिवाराच्या सदस्यांसाठीच असणार आहेत, त्यामुळे आपण सुरुवातीला आत्ता तरी फक्त परिवाराचाच विचार करत आहोत. hindu व्यावसायिकांना आवाहन आहे, कृपया आपल्या व्यवसायाचे डिटेल्स आम्हाला व्हॉट्सअपवर कळवा. डोंबिवलीमधल्या एक ताई आहेत ज्यांचा व्यवसाय आहे, त्या व्यवसायाची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्याचप्रमाणे काही जणांचा पेंट्सचा व्यवसाय आहे, फॅब्रिकेशनचा व्यवसाय आहे. त्या त्या ज्या जिल्ह्यामध्ये त्या त्या शहरामध्ये आपले परिवाराचे जे सदस्य आहेत त्या सगळ्यांपर्यंत हा डेटा आम्ही पोहोचवत आहोत. या व्यावसायिकांनी आपल्या परिवाराच्या सदस्यांना खास कन्सेशन दिलेलं आहे हे आत्ताच सांगतोय. म्हणजे परिवार म्हणून आपण काय करणार आहोत तर सगळ्यात पहिलं उद्दिष्ट हे आहे की आपला व्यवहार हा आपल्या लोकांसोबत व्हावा, आपल्याला चांगली सर्व्हिस मिळावी आणि पैसा सुद्धा वाचावा. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवार वाढावा यासाठी आम्हाला सहकार्य करा. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या. जर मेंबरशिप घेतली असेल तर वेगळा सन्मान निधी पाठवण्याची आवश्यकता नाही. सन्मान निधी पाठवल्यानंतर गुगल पे, जीपे, फोनपे केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट आम्हाला शेअर करा, म्हणजे तुमची पावती आम्हाला त्याची तयार करता येईल. पावतीचा जो क्रमांक असेल तोच सदस्य क्रमांक आहे, रेकॉर्ड ठेवण्यासाठी आम्हाला सोपं जाते. चला आता पुढे बोलूया. पण पुढे वळण्या अगोदर एक आणखी विनंती करायची आहे की अशी, आपल्या परिवाराचे एक सदस्य आहेत जे सिन्नरमध्ये राहतात. सिन्नरमध्ये सोसाट्याचा वारा सुटला, त्या वाऱ्यामध्ये आपल्या या शेतकरी बांधवाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. घरावरचं छत कोसळलेलं आहे, पत्रे वाऱ्याने उडून गेलेले आहेत. घरामध्ये कमावणारी व्यक्ती ही एकच आहे, जबाबदारी खूप मोठी आहे, शेतकरी आहे आणि घरामध्ये दोन लहान लेकरं आहेत. विशेष म्हणजे रोज रात्री त्यांच्या घरामध्ये छत उडून गेल्याने, छप्पर उड उडून गेल्याने खूप त्रास सहन करावा लागतो. घरात दोन लेकरं आहेत मित्रांनो, पावसा पाण्याचे दिवस आहेत, काय करावं काय नाही हे ते आपल्या बांधवाला कळत नाही आहे. विनंती आहे, जर तुम्ही काही मदत करू शकत असाल तर कृपा करून करा. हे एक छोटंसं आवाहन आहे. मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे आता वळूया. तर घडलंय काय? narendra modi हे डरपोक आहेत, narendra modi हे भित्रे आहेत. narendra modi यांना डोनाल्ड ट्रम्पचा एक फोन आला आणि मोदींनी नांगी टाकली, मोदींनी युद्धबंदी केली. युद्धबंदी मोदींनी कधी केली? कधी केली? कधीच नाही केली. भारताचे डीजीएमओ आणि पाकिस्तानचे डीजीएमओ या दोघांमध्ये चर्चा झाली दुपारी साडेतीन वाजता आणि पाचच्या दरम्यान यांनी युद्धबंदी केली. खरं तर याला युद्ध म्हणूच नये. काय युद्ध म्हणतोय आपण याला? हे युद्ध नाही आहे, भारताचं प्रत्युत्तर आहे. pahalgam घट घटना जी घडली, पुलवामा घडलेला आहे, त्यानंतर सव्वीस अकरा सारख्या घटना घडलेल्या आहेत, त्याचा बदला घेतला जातोय. लक्षात घ्या, पाकिस्तानामध्ये जिथे कुठे पुलवामा, सव्वीस अकरा, pahalgam, उरी, पठाणकोट या घटना घडल्या ना सगळ्या, त्यांचं प्लॅनिंग जिथे जिथे झालं ती सगळी तळं उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे. सगळी तळं उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे. आपण आपल्याकडचे भामटे लोक बघा कसे आहे. जेव्हा भारतीय लष्कर चोख प्रत्युत्तर देत होतं, आम्हाला तर गर्वच आहे, तुम्हाला सॅल्यूट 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 मनापासून. चोख प्रत्युत्तर जेव्हा आपलं भारतीय लष्कर देत होतं तेव्हा हे सगळे भामटे असं म्हणत होते की मोदींनी याचं क्रेडिट घेऊ नये. आणि जेव्हा सीज फायर झालं तेव्हा हेच सगळेजण narendra modi यांना शिव्या देऊ लागले, त्यांच्या नावानं खिल्ली उडवू लागले. आणि ही खिल्ली उडवत असताना यांनी यांचं घाणेरडं जुनं अस्त्र बाहेर काढलं. ते म्हणजे काय, तर इंदिरा असती तर काय झालं असतं, इंदिरा gandhi यांनी bangladeshचे तुकडे केले वगैरे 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 हे भामटे लोक सांगायला लागलेले आहेत. मात्र यांना विचारा, इंदिरा gandhi का हातात कुऱ्हाड घेऊन गेल्या होत्या का बॉर्डरवर तुकडे करायला? नाही, जे काही केले ते सैन्यानेच केलेलं आहे ना.
इंदिरा गांधी यांच्या काळामध्येच किती आतंकी हमले झालेत भारतावर, काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये किती आतंकवादी हमले झाले भारतावर, यांनी कधी चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे? ज्याप्रमाणे narendra modi यांनी फ्री हँड दिलाय आपल्या मिलिटरीला, आपल्या मिलिटरीनी आपल्या लष्कराने त्यांच्या कमांडर्सचा फ्री हँड दिलेला आहे फायरिंग करण्यासाठी. यापेक्षा मोठी ऑपॉर्च्युनिटी काय असू शकते अजून आपल्या सैन्यासाठी? हात बांधले गेलेले होते यांचे. रिटायर्ड कर्नल मेजर जे आज माध्यमांसमोर येत आहेत ते सांगत आहेत की आमची जबर इच्छा होती हो pakistan ला धडा शिकवायची, मात्र सरकार परमिशनच देत नव्हतं, आम्ही करायचं तरी काय? हा प्रश्न उपस्थित झालेला होता. आणि आता ही नवीन टूल बाजारामध्ये आलेली आहे. काँग्रेसने एक नवीन टूलकिट बाजारात आणलेलं आहे की इंदिरा असती तर काय झालं असतं आणि इंदिरा नसती तर काय झालं असतं. तर आपण एक आता थोडक्यात जाणून घेऊया की इंदिरा जर नसती तर काय झालं असतं. जर इंदिरा नसती तर देशाला फक्त मोहनदास गांधी माहीत असते. लक्षात घ्या, डुप्लिकेट, फर्जी आणि चायनीज गांधी पण असतात हे आपल्याला पडलंच नसतं. जर इंदिरा गांधी नसती तर पुढची गांधी हे आडनाव उधार घेतलेली ही नेपोकिड्स मंडळी जी आहे ही पुढे आली नसती. आता यांना नेपोकिड्स का म्हणायचं त्याचं कारण सुद्धा लक्षात घ्या. मुळात हे गांधी नाहीये, इंदिरा गांधी यांचा तो पती ज्याने इंदिरा गांधी यांना सोडलं होतं, दोघांचा घटस्फोट झालेला होता, हे लक्षात घ्या सगळ्यात पहिले. त्या फिरोज गांधीला गांधी म्हटलं जात नव्हतं, गँडी म्हटलं जात होतं. गँडी इतिहास हा आहे, आपल्याला चुकीचं सांगण्यात आलेलं आहे, सगळंच उलट सांगण्यात आलेलं आहे. फिरोज गँडी, इंदिरा गांधी, गांधी नव्हे. त्यामुळे राहुल गांधी, राजीव गांधी असं म्हणायचं इथून पुढे. खोटं वाटत असेल तर याचे पुरावे सुद्धा आम्ही देऊ शकतो. गांधी म्हटलं जातं, G A N D H Y हे स्पेलिंग आहे फिरोज गांधीचं, चेक करू शकता इंटरनेटवर तुम्ही. तर ही गांधी नावाची जी नेपोकिड्स मंडळी आहेत ना, ही जन्माला झाली नसती जर इंदिरा नसती तर. जर इंदिरा नसती तर खलिस्तान हा विषयच जन्माला आला नसता. कारण जर्नैल सिंग भिंद्रावाले यांना कोण पोसत होतं? जर्नैल सिंग भिंद्रावाले नावाचा भस्मासूर कोणी निर्माण केला? हे इतिहासामध्ये जर तुम्ही डोकावून बघितलं तर हे सगळे पाप या गांधीवर येऊन फुटतात. ही सगळी पापं यांच्या माथ्यावर चिकटलेली आहे. तर खलिस्तानचा विषयच निघाला नसता, भिंद्रावाले पैदाच झाला नसता, भिंद्रावाले इतका फोफावलाच नसता आणि ऑपरेशन ब्लू स्टार करायची गरजच पडली नसती जर इंदिरा गांधी नसती तर. बरं, ऑपरेशन ब्लू स्टार नंतर सुद्धा काय झालेलं आहे?
ऑपरेशन ब्लू स्टार नंतर तो राग मनामध्ये ठेवून इंदिरा gandhi यांची त्यांच्याच एका सुरक्षा रक्षकाने, शीख समुदायाच्या सुरक्षा रक्ष रक्षकाने हत्या केली, गोळ्या घातल्या होत्या ना. त्याच्यानंतर या सहिष्णू आणि अहिंसा परो धर्म असा दिवसरात्र जप करणाऱ्या congressने काय केलं, शिखांची कत्तल केली ती दिल्लीमध्ये, पंजाबमध्ये. जाऊन बघा इतिहासामध्ये, थोडंसं डोकावून बघा. जर इंदिरा gandhi नसती तर हे घडलंच नसतं. इंदिरा gandhi यांनी एकोणीसशे ऐंशी ते चौऱ्याऐंशी काळामध्ये एल टी टी ला जन्माला घातलं नसतं. हा खूप मोठा मुद्दा आहे. इंदिरा gandhi जर नसती तर राजीव गांधीचा मृत्यू झाला नसता. इंदिरा gandhi जर नसती तर राजीव gandhi पैदाच झाले नसते. एल टी टी ला ट्रेनिंग आणि मदत झालेली आहे त्याच काळामध्ये, आणि त्याचमुळे हे एल टी टी वाले ना हे भारताला दक्षिणेमध्ये आजही वैरी समजतात. जर एल टी टीच नसती तर दोन हजार सात नंतर त्याच बेरोजगार झालेल्या तामिळी दहशतवाद्यांनी, नक्षलवाद्यांना जंगल वॉरफेअर आणि शस्त्र ट्रेनिंग दिली नसती. जर इंदिरा gandhi नसती. जर इंदिरा gandhi नसती तर माणेकशॉ असते, महत्वाचा मुद्दा, आणि भारतीय सेना पण असती आणि त्यांनी bangaladesh पण बनवला असता. पण इंदिरा नसती तर पीओके आज भारतात असता बरं का. त्र्याण्णव हजार सैनिकांनी आत्मसमर्पण केलेलं होतं, यांच्या ढुंगणावरच्या पॅन्टा उतरवलेल्या होत्या बॉर्डरवर, यांना नागड्या अवस्थेत बसवलेलं होतं भारतीय सैनिकांनी. त्याचवेळी आपले सुद्धा लष्कराचे काही सैनिक आणि अधिकारी त्यांच्या ताब्यात होते. तीन महिने फुकट गिळायला दिलं इंदिरा गांधींनी त्या त्र्याण्णव हजार सैनिकांना पाकिस्तानच्या, आणि बिनशर्त कुठलीही अट न टाकता सोडून दिलं. बदल्यात आपले अधिकारी सुद्धा सोडवा अशी त्यांनी विनंती सुद्धा केली नाही. एवढा गोल्डन चान्स होता, लाहोरपर्यंत घुसलेली होती आपली आर्मी, पण यांना पीओके घेता आलं नाही. यांना घ्यायचाच नव्हता. congressला कधीच पीओके भारतामध्ये यावा असं वाटलेलं नव्हतं. यांच्या त्या नेहरूने भिकारड्यांना त्या पाकिस्तानना तो फुगान देऊन टाकला, यांनी पीओके देऊन टाकला. यांची इच्छाच नव्हती कधीच. माणिक शॉ असते, इंदिरा gandhi जर नसती तर माणिक शॉ असते, आणि माणिक शॉंनी आपल्याला पीओके आणून दिला होता तेव्हाच. पण इंदिरा बोरकी. आता पुढचा विचार, जर इंदिरा नसती तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ओरिजिनल संविधानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी विरोध केलेले सेक्युलर आणि सोशलिस्ट हे दोन शब्द अजिबात नसते. यस, हे congress चं पाप आहे. भारतीय संविधानामध्ये आणीबाणीच्या काळामध्ये सेक्युलर आणि सोशलिस्ट हे दोन शब्द इंदिरा gandhi यांनी घोसडवलेले, तेही स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी. आणि तिथून पुढे बट्ट्या बोळ झालेला आहे सगळा देशाचा. हे पाप सगळे congress चे जे आज आम्ही तुम्हाला ऐकवतोय. जर इंदिरा gandhi नसती तर जे करपात्री महाराज गोहत्या विरोधात देशव्यापी कायदा बनवावा म्हणून एक शांततापूर्ण आंदोलन करत होते, त्या आंदोलनातील शेकडो गोरक्षकांना आणि साधूंना दिल्ली पोलिसांनी गोळ्या घालून मारलं. जर इंदिरा नसती तर ते शेकडो गोरक्षक आज आपल्यात असते. किती महान होत्या ना इंदिरा gandhi, बघूया. जर इंदिरा gandhi नसती तर त्या दिवशी इंदिरा gandhi यांचा शपथविधी झाला त्याच दिवशी डॉक्टर होमी भाभा यांचा अपघातात मृत्यू झाला नसता. चोवीस जानेवारी एकोणीसशे सहासष्ट त्याचा मृत्यू झाला नसता तर भारत तेव्हाच न्यूक्लिअर पॉवर बनलेला होता. पण असं घडलं नाही. जर इंदिरा नसती तर काय काय घडलं असतं? असंख्य उदाहरणं देता येऊ शकतात, असंख्य. आठवा ना आणीबाणीचा काळ, पकडू पकडू नसबंदी केलेली. जर इंदिरा नसती तर नसबंदी झाली नसती. त्यांचा तो अतिमहत्वाकांक्षेने झपाटलेला वेडसर मुलगा, तापट मुलगा संजय gandhi यानेच ती करून घेतली होती ना. मुळात इंदिरा gandhi यांचं सरकार असताना त्यांचं सरकारमध्ये काहीच कंट्रोल नव्हतं, सगळं कंट्रोल होतं संजय gandhiचं. इंदिरा gandhi म्हणणं बंद करा, इंदिरा gandhi म्हणणं सुरू करा, हा इतिहास आहे यांचा. तेव्हा आता इथून पुढे इंदिरा gandhiच म्हणूया. सन्मान देतोय आपण, आपण अपमान थोडी करतोय. त्यांच्या ओरिजिनल नावाने त्यांना बोलवतोय आपण, त्यांचा उल्लेख आपण त्यांच्या ओरिजिनॅलिटी तर करतोय. यामध्ये अपमान काय आहे? राहुल gandhiला सुद्धा हे कळलं पाहिजे एकदा. हा फार म्हणतो माझे आजोबान, माझे पंजोबान, माझे हे माझे ते. gandhi आहात तुम्ही, gandhi नाकी आहात. त्यामुळे G A N D H Y लावायला सुरुवात करायची तू उघडा. अरे इतके नेपो किडे थे.
वाईट प्रकारे प्रियंका gandhi जी आहे ना, राहुल gandhiची बहीण, रॉबर्ट वाड्राची बायको, ती स्वतःचं आडनाव कधीच वाड्रा लावत नाही, ती gandhiच लावते. आणि तिचा पोरगा, त्याचं टेक्निकली नाव काय असलं पाहिजे? बायोलॉजिकल बाप त्याचा कोण आहे? रॉबर्ट वाड्रा. त्याचं आडनाव काय पाहिजे? वाड्रा पाहिजे ना, रियान वाड्रा पाहिजे. आहे का? नाही आहे. त्याचं आडनाव आहे रियान gandhi. यांची पुढची नेपोकिड मंडळी राजकारणामध्ये काँग्रेसी चाटुकारांवर हुकूमत करण्यासाठी तयार झालेली आहे. आता इंदिरा gandhi जर नसती तर हे काही पुढचं घडलंच नसतं ना हो. चालले आले मोठे शहाणे narendra modiंना अक्कल शिकवायला. अहो modi आहेत म्हणून एस फोर हंड्रेड आहे आणि एस फोर हंड्रेड आपण विकत घेतलं मनोहर पर्रीकर साहेबांमुळे, म्हणून आज असंख्य लोकांचे प्राण वाचू शकलेले आहे. भारताचा एअर डिफेन्स इतका मजबूत आहे की क्षेपणास्त्र हवेतल्या हवेत उडत आहे. द्या की एकदा मन मोकळं श्रेय भारतीय जनता पक्ष आणि केंद्र सरकारला. काय होईल, काय बिघडेल? अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळामध्ये कंदाहार घटना घडलेली होती, त्याचा सुद्धा बदला घेण्यात आलेला आहे. सव्वीस अकराचा बदला घेण्यात आलाय. पुलवामा, उरी, पठाणकोट, pahalgam सगळा बदला घेतला गेलाय. सत्तर ऐंशी टक्के pakistan बर्बाद झालेला आहे. जय हो जलथल वायुसेना, सॅल्यूट सॅल्यूट सॅल्यूट. वीरांनो, आम्हाला तुमचा अभिमान आहे, आम्हाला तुमचा गर्व आहे. आणि narendra modi साहेब, तुम्ही जो फ्री हँड लष्कराला दिलेला आहे त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. मात्र जाता जाता छोटीशी विनंती आणि ज्याप्रमाणे आपली सीमारेषा ओलांडून आपलं लष्कर तिकडचे हे डुकरं मारत आहे, त्याचप्रमाणे आपल्या सीमेच्या अंतर्गत असलेले किटाणू सुद्धा कीटकनाशक मारून त्यांना कायमचा बंदोबस्त करावा, ही एक छोटीशी विनंती. जाता जाता पुन्हा एक विनंती मित्रांनो, आपल्या परिवारातील एक सदस्य जे nasik सिन्नर येथे राहतात, घरामध्ये एकुलता एक कमवणारा हा शेतकरी तरुण, दोन लहान लेकरं आहेत घरामध्ये, वादळामध्ये घराची दुरावस्था झालेली आहे, छप्पर उडून गेलेले, पत्रे उडून गेलेले आहेत घराचे, आपल्याला त्यांना सहाय्य करायचं आहे. मनापासून इच्छा आहे त्यांना सहाय्य करण्याची, त्यासाठी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण काय करू शकतो ते आपण नक्की करूया. तुम्हाला सुद्धा विनंती आहे, कृपा करून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये यथाशक्ती तुम्हाला जे योगदान देता येईल ते नक्की द्या. अजून जर तुम्ही परिवाराचे सदस्य बनलेला नसाल तर परिवाराचे सदस्य बना. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही सन्मान निधी गुगल पे, फोन पेवर पाठवू शकता, तुम्हाला लगेच त्याची पावती सुद्धा मिळेल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवत आहोत. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या, त्याची सुद्धा आम्ही तुम्हाला पावती करून देऊ. चॅनल मेंबरशिप घेतल्यानंतर सन्मान निधी वेगळा पाठवण्याची गरज नाही आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवार वाढेल, परिवाराच्या सदस्यांना आपण मदत करू शकू, एवढीच रामाकडे प्रार्थना.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या पावतीचा जो क्रमांक असणार आहे तोच तुमचा सदस्य क्रमांक असणार आहे, हे लक्षात असू द्या. तेव्हा वाट बघतोय तुमची. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवार वाढवा, परिवाराला सहकार्य करा. आपण hindu एकत्र होऊन एकमेकांची मदत करूयात, एकमेकांच्या प्रगतीमध्ये खारीचा वाटा उचलूयात. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम..